जय श्री कृष्ण. नमस्कार. मी सौ अर्चना दिलीप पाटील, राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव. षष्ठ भव्य खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण स्पर्धा 2025 या स्पर्धेमधून मी पंचम गटात सहभागी झाले आहे. या स्पर्धेतून मी आपल्याला घेऊन जाणार आहे श्रीमद भगवद्गीतेच्या त्या अमूल्य ज्ञानाकडे, जे केवळ वाचायचे नसून आचरणात आणायचे असते, त्याप्रमाणे जगायचे असते. महाभारताच्या रणभूमीवर जेव्हा अर्जुन गोंधळला होता तेव्हा त्याला दिशा दाखवली त्याच्या सारथी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी. आज मी तुम्हाला त्याच अमृतमयी महान ग्रंथातील म्हणजेच श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय 3 यामधील 2 श्लोक सांगणार आहे. त्यातील श्लोक क्रमांक 21, यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. या श्लोकात श्री भगवान सांगतात, श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतात त्या त्याप्रमाणेच इतर लोकही आचरण करतात. श्रेष्ठ पुरुष जे काही प्रमाण म्हणून सांगतो त्याप्रमाणेच सर्व जनसमुदाय वागायला लागतो. तर श्रेष्ठ पुरुष म्हणजेच भगवान श्रीराम, ज्याप्रमाणे भगवान श्रीरामांनी आपल्या आचरणातून बंधुप्रेम, पितृआज्ञा पालन, सर्व प्रजेवर पुत्रवत प्रेम करणे आणि एकपत्नीव्रत याप्रमाणे अनेक गुण आपल्या आचरणातून दाखवले, त्याप्रमाणेच सर्व जनसमुदायाने तेच प्रमाण म्हणून मान्य केले आणि त्याप्रमाणे आचरण केले. म्हणूनच त्यांचे राज्य रामराज्य झाले. तेच रामराज्य आपल्याला आजही हवं हवंसं वाटतं. याच आदर्श जीवनाची, याच श्लोकावर आधारित अशी एक गोष्ट उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगणार आहे. तर एका गावामध्ये 4 शेतकरी भाऊ होते. ते 4 शेतकरी भाऊ आपल्या पावसाची खूप वाट पाहत होते, केव्हा पाऊस पडेल आणि आपण केव्हा शेताची नांगरणी करायला घेऊ. पण आषाढ महिना उलटून गेला तरी पाऊस काही पडला नाही. शेवटी त्यांनी असे ठरवले की आपण पाऊस पडो या न पडो, आपण आपले कर्तव्यकर्म करूया. म्हणून त्यांनी शेत नांगरायला सुरुवात केली. त्यांना शेत नांगरताना पाहून मोर बघू लागले. मोर म्हणाले, आम्ही तर काही ओरडलो नाही आणि पिसारा फुलवून नाचलो नाही, पावसाचा काही पाऊस येण्याचा संकेतही दिला नाही, मग हे शेत नांगरणी करायला त्यांनी कशी सुरुवात केली? तेव्हा जेव्हा त्यांना कळलं की हे यांचे कर्तव्यकर्म करीत आहेत, तेव्हा मोरांनी विचार केला की आपणही आपले कर्तव्यकर्म करूया. म्हणून मोरांनी मोरांनी सुद्धा पिसारा फुलवून नाचायला सुरुवात केली, आनंदाने ओरडायला सुरुवात केली. मोरांना ओरडताना आणि नाचताना पाहून मेघ बघू लागले. मेघांनी विचार केला की आपण तर काही मेघगर्जना केली नाही, मग हे मोर कसे नाचता आहेत, का ओरडता आहेत? जेव्हा त्यांना कळले की ते आपले कर्तव्य कर्म करीत आहेत, तेव्हा मेघांनी विचार केला की आपणही आपले कर्तव्य कर्म करण्यास का बरे मागे राहावे, म्हणून मेघांनीही मेघगर्जना करण्यास सुरुवात केली. मेघांना गर्जना करताना पाहून इंद्रदेव बघू लागले. इंद्रदेव म्हणाले, मी तर काही यांना पाऊस पाडण्याची आज्ञा दिली नाही, मग हे गर्जना का करीत आहेत? जेव्हा इंद्रदेवांना कळले की ते आपले कर्तव्य कर्म करीत आहेत, तेव्हा इंद्रदेवांनीही ठरवले की मीही माझे कर्तव्य कर्म करण्यास मागे राहणार नाही. म्हणून इंद्रदेवांनीही त्यांना पाऊस पाडण्याची आज्ञा दिली आणि याप्रमाणे पाऊस पडला. अशा प्रकारे एकाच्या आचरणातून इतरांनीही आदर्श घेतला आणि त्याचप्रमाणे सर्वजण सुखी झाले. तर ज्याप्रमाणे आपल्या आचरणातून आपण प्रत्येकाला आदर्श ठेवू शकतो, सगळ्यांसमोर मार्गदर्शन करू शकतो. याच अध्यायातील पुढचा श्लोक आहे श्लोक क्रमांक 22. या 22व्या श्लोकामध्ये श्री भगवान सांगतात, न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. या श्लोकात श्री भगवान सांगतात, हे अर्जुना, मला या तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि मिळवण्याजोगी कोणतीही वस्तू मिळाली नाही असेही नाही, तरीही मी कर्म करीतच असतो. भगवान सांगतात की मिळवण्याजोगी कोणतीही वस्तू, भगवंतांना आता भगवान स्वतः एवढे समृद्ध आहेत की त्यांना काय बरे गोष्ट कोणाकडून हवी असणार, पण तरीही भगवान म्हणतात की मला कोणाकडून कसलीही अपेक्षा नाही, कोणाकडून काही हवेही नाही, तरीही मी कर्म करीतच असतो. भगवान मनुष्य योनीमध्ये जेव्हा अवतार घेतात तेव्हा मनुष्याप्रमाणेच, मनुष्याच्या मर्यादेप्रमाणेच ते इतर सर्व सहन करतात, दुःख सहन करतात आणि तरीही ते इतरांच्या हितासाठी वागत असतात, त्याप्रमाणे आचरण करत असतात. का तर त्याचप्रमाणे सर्व लोकांसमोर आपल्या आचरणातून सर्वांसमोर आदर्श ठेवून इतरांचेही कल्याण व्हावे, सर्वांचे हित व्हावे. भगवान जेव्हा मनुष्य योनीत अवतार घेतात तेव्हा ते साधूजनांचा उद्धार करतात, दुष्कर्म करणाऱ्यांचा नाश करतात आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करतात. आज प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक तरुण अर्जुनासारखा गोंधळलेला आहे, पण त्याला मार्गदर्शन देणारी श्रीकृष्णासारखी व्यक्ती हवी आहे आणि ती व्यक्ती आपण होऊ शकतो जर आपण आपलं काम प्रामाणिकपणाने, निष्ठेने, जबाबदारीने केलं, कोणत्याही अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेने केलं, मग ते शिक्षण असो, सेवा असो किंवा घरकाम असो, तर आपणही आपलं आयुष्य इतरांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो.
गीता म्हणजे केवळ ग्रंथ नाही, ती एक जीवनशैली आहे. जेव्हा आपण आपलं वागणं इतरांसाठी दीपस्तंभ ठरतं, तेव्हाच आपण गीतेचं खरं सार जगतो. चला तर मग भगवद्गीतेचे श्लोक केवळ मुखोद्गत न करता आपल्या आचरणात उतरवूया. कर्म करा, पण अपेक्षा न ठेवता, कारण श्रीकृष्ण सांगून गेले, कर्म हीच पूजा आहे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.